नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज मी पास्ता करते आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आमच्या चिमणीवर सगळे कसे विराजमान झाले. तर मी पास्ता बनवते, तर तुम्हाला दाखवते. हा मी पास्ता म्हणजे दोन वाट्या पास्ता घेतला आणि त्याच्यात चार वाट्या पाणी घालून त्याच्यात मी ब्रोकोली पण टाकली आहे बॉईल करतानाच, आणि त्याच्यात थोडं मीठ टाकायचं चवीनुसार, आणि ऑलिव्ह ऑइल टाकलं, हे एक्स्ट्रा व्हर्जन ऑलिव्ह ऑइल. तर हे मी ऑलिव्ह ऑइल थोडं टाकलं. ऑलिव्ह ऑइल का टाकायचं, तर थोडंसं म्हणजे हा मोकळा होतो, असं चिकटून राहत नाही, नाही तर मग सगळा गोळा गोळा चिकट होईल ना, म्हणून ऑलिव्ह ऑइल थोडंसं टाकायचं आणि मीठ टाकायचं. आणि आता माझ्याकडे रेडीमेड सॉस आहे, तो मी घालणार आहे. त्यामुळे पास्ता बॉईल केला, पास्ता शिजलेला आहे, हे बघा मऊ झाला आहे, चांगला शिजला आहे पास्ता, मी बघितला तर पास्ता शिजलेला आहे. आता त्याच्यात आपण हा सॉस टाकणार आहे बघा, पेस्टो सॉस, पास्ता सॉस आहे हा. माझ्याकडे दोन आहेत, हा एक सॉस आहे आणि हा सॉस सॉस आहे. तर मी हा नुसता टाकूनसुद्धा छान लागतो, पण मग थोडंसं आंबट लागतं, मग आवडत नाही, म्हणून मग मी हा ह्यातला अर्धा टाकते आणि ह्यातला अर्धा टाकते. तर हा सॉस त्याच्यात मिक्स करायचा. आणि ब्रोकोली तर मी टाकलेलीच आहे. अजून तुम्हाला जर सिमला मिरची वगैरे टाक टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि काही नाही, वरतून ब्रो तुम्ही हे टाकायचं ऑलिव्ज वगैरे. आणि ऑलरेडी या पास्त्यामध्ये ना, हे बघा तुम्हाला दिसतंय चित्र, काजू आणि चीज वगैरे सगळं मिक्स असतं, त्यामुळे वरतून जर तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता थोडं, पण नाही घातलं तरी छान लागतं. आता आपण ह्याच्यामध्ये हे पास्ता सॉस घालूया आणि मग मी तुम्हाला दाखवते. आता आपला पास्ता रेडी आहे. काय केलं सुरुवातीला, पास्ता दोन वाट्या पास्ता घेतला, त्याच्यामध्ये दो चार वाट्या पाणी टाकलं आणि थोडंसं ऑलिव्ह ऑइल टाकलं, एक टेबलस्पून ऑलिव्ह ऑइल टाकलं, थोडं चवीला मीठ टाकलं आणि बॉईल करताना त्याच्यामध्ये ब्रोकोली घातली कापून आणि ते सगळं छान बॉईल होऊन दिलं. पास्ता शिज शिजतो त्याच्याबरोबर ब्रोकोली पण चांगली शिजून जाते, म्हणजे वेगळी शिजवायची गरज पडत नाही. आणि त्याच्यानंतर मी पास्ता सॉस घातला, त्याच्यामध्ये पास्ता सॉस घालून चांगलं ढवळून घेतलं आणि वरतून मी हे ऑलिव्ज वगैरे घातले आणि थोडंसं चीज किसून टाकलं आहे. बघा तुम्हाला दिसतंय का, चीज असं खूप घालायची गरज नाही आहे ह्याच्यामध्ये, कारण ऑलरेडी पास्त्याचा जो सॉस असतो ना त्याच्यामध्ये काजू, ऑलिव्ह ऑइल आणि चीज वगैरे सगळं मिक्स असतं, त्यामुळे वरून घालायची गरज नाही आहे. पण थोडंसं मी आपलं एक शोसाठी म्हणून चांगलं दिसावं म्हणून घातलं आहे. ज्याला आवडत असेल त्यांनी घालून घ्या. पण असा पटा पटकन आपला पास्ता तयार होतो. ह्याच्यात तुम्ही अजून ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्हाला अजून काय भाज्या घालायच्या असतील तर तुम्ही घालू शकता. सिमला मिरची घालू शकता आणि तुम्हाला जे काय पाहिजे ते घालू शकता ह्याच्यामध्ये. पण पास्ता सॉस जर घरामध्ये असेल, ऑलिव्ज वगैरे म्हणजे घातले तर छानच लागतं, मला खूप आवडतात म्हणून मी भरपूर घालते. पण तुमची इच्छा, म्हणजे घालायचे असेल तर घालू शकता, घरात नसले तर नाही घातलं तरी चालतं. आणि पास्ता सॉस जर असेल तर तुमचा असा पटकन पास्ता होतो. एकदा कधीतरी मी घरी कसा मी पा पास्ता सॉस तयार करते हे मी तुम्हाला दाखवीन आणि तसा मी पास्ता करीन. आत्ता मी रेडीमेड पास्ता सॉस घेतला आणि पटकन डिनरला मी आम्ही आज पास्ता केलेला आहे. नेहमी नेहमी भाजीपोळी खाऊन कंटाळा येतो म्हणून आज थोडासा चेंज. कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आपण पास्ता सॉस घरी करूनसुद्धा त्याचा एकदा पास्ता करून बघू. धन्यवाद.